नमस्ते. सुखी वैवाहिक जीवनासाठी आचार्य चाणक्यांनी दिलेले हे महत्त्वाचे आणि विचार करण्यासारखे सल्ले नक्कीच उपयुक्त ठरतील. त्यांनी अगदी सोप्या शब्दांत पण खोल अर्थ दडलेल्या गोष्टी सांगितल्या आहेत. तुमच्या माहितीनुसार चाणक्य नीतीमध्ये पती पत्नीच्या नात्याबद्दल खालील गोष्टी महत्त्वाच्या आहेत. काळजी आणि आदर. आचार्य चाणक्य म्हणतात की ज्या नात्यात पती पत्नी एकमेकांची काळजी घेत नाहीत आणि एकमेकांचा आदर करत नाहीत, ते नाते केवळ नावापुरतेच राहते. अशा नात्यात फसवणूक होण्याची शक्यता असते. हे खरंच आहे. जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांना गृहीत धरतात, तेव्हा नात्यातील ओलावा कमी होतो. प्रेमाचे महत्त्व. नात्यात प्रेम असणे अत्यंत आवश्यक आहे. जर प्रेम नसेल तर पती किंवा पत्नीपैकी कोणीतरी नात्याबाहेर प्रेम शोधू शकतात, ज्यामुळे वैवाहिक जीवनात दुरावा येतो. प्रेम म्हणजे केवळ शारीरिक आकर्षण नाही, तर एकमेकांच्या भावनांची कदर करणे आणि भावनिकरित्या जोडलेले राहणे होय. विश्वासाचे महत्त्व. पती पत्नीच्या नात्याचा पाया विश्वास असतो. जेव्हा ते एकमेकांचा आदर करत नाहीत, तेव्हा ते महत्त्वाच्या गोष्टी लपवतात. त्यामुळे दोघांनीही लहान मोठी प्रत्येक गोष्ट एकमेकांना सांगणे महत्त्वाचे आहे. काही गोष्टी लपवल्यास त्या हळूहळू नात्यात दुरावा निर्माण करतात आणि लग्न तुटण्याची शक्यता वाढते. आदराशिवाय प्रेम नाही. चाणक्य स्पष्टपणे सांगतात की जिथे लोक एकमेकांचा आदर करत नाहीत, ते लग्न कधीही टिकत नाही. आदर नसल्यास प्रेमाचा प्रश्नच उद्भवत नाही आणि अशा विवाहाला काही अर्थ उरत नाही. या चाणक्य नीतीच्या सल्ल्यांवर विचार केल्यास हे लक्षात येते की एक सुखी वैवाहिक जीवन जगण्यासाठी एकमेकांना समजून घेणे, आदर करणे आणि विश्वास ठेवणे किती महत्त्वाचे आहे. या छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष दिल्यास नक्कीच वैवाहिक जीवन अधिक आनंदी आणि समृद्ध होऊ शकते. तुमचे याबद्दल काय विचार आहेत? तुम्हाला यापैकी कोणता सल्ला सर्वात महत्त्वाचा वाटतो?